The news प्लसच्या दर्शकांसाठी सादर करीत आहोत एक स्पेशल रिपोर्ट.
बुधवारी पंधरा ऑक्टोबर रोजी सोलापूर मुंबई विमान सेवेच्या शुभारंभासाठी मुख्यमंत्री सोलापुरात आले होते. यावेळी होम मैदानावर पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेतून आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही विमान सेवा सुरू केल्याबद्दल त्यांचे सोलापूरकरांनी अनोख्या पद्धतीनं आभार मानत त्यांना धन्यवाद दिले. यावेळी सोलापूर मुंबई विमान सेवेच्या शुभारंभासाठी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री इन्फ्रामॅन देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागतासाठी होम मैदान येथे विपुल मिरजकर आणि त्यांच्या टीमनं thank you देवा भाऊ असे अक्षरात लिहून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आणि त्यांचं लक्ष वेधून घेतलं. विपुल मिरजकर आणि त्यांच्या टीमनं साकारलेल्या या कलाकृतीचं विशेष कौतुक होत आहे. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.